नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की GMC Nanded यामध्ये विविध पदासाठी जर बघितलं आपण म्हणजे की ग्रुप डी पोस्टसाठी व्हॅकन्सी निघालेली आहे, त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी बघा, तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओची अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय विष्णुपुरी नांदेड यामध्ये जर बघितलं आपण तर गट ड पदासाठी जर बघितलं वर्ग 4 संवर्ग समकक्ष रिक्त पदे भरण्याकरिता ऑनलाईन म्हणजेच की कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट ठेवण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला बघा, सर्वात आधी जर बघितलं आपण तर इथे दिसून येणार आहे की गट ड साठी वर्ग 4 सर्व प्रवर्ग विभाग जे आहे तुम्हाला डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय विष्णुपुरी नांदेड आणि तुम्हाला वेतन श्रेणी इथं दाखवल्या गेलेली आहे की 15,000 ते 47,600 आणि एकूण पदे बघा तुम्हाला 69 इथं दिसून येणार आहे. त्यासाठीच बघा 2 नंबरला प्रयोगशाळा परिचरसाठी जर बघितलं आपण तर सेम तुम्हाला विभाग तुम्हाला दिसून येणार आहे. याची सॅलरी बघा तुम्हाला 19,900 ते 63,200 एवढी तुम्हाला मिळणार आहे. अधिक महागाई भत्ता व इतर नियमाप्रमाणे ते इतर भत्ते संपूर्ण तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यासोबत बघा तुम्हाला इथं एकूण पदे जे आहे 17 म्हणजे एकूण जागा दिसणार आहे. टोटल जर जागा बघितल्या आपण तर 86 जागा तुम्हाला इथे दिसून येतील. आता याची संपूर्ण जर जाहिरात तुम्हाला बघायची असेल तर तुम्हाला ही वेबसाईट तुम्हाला इथे दिलेली आहे. या वेबसाईटवर तुम्हाला जे जाहिरात आहे तुम्हाला दिसणार आहे. आणि जर का तुम्हाला जाहिरात तुम्हाला संपूर्ण पाहिजे असेल तर माझ्या Telegram चॅनलला तुम्ही जॉईन व्हा, त्यावरती तुम्हाला संपूर्ण माहिती दिसून येणार आहे. आणखी जर माहिती बघितली आपण की वयोमर्यादा कशा प्रकारे राहणार आहे आणि शैक्षणिक मर्यादा काय सांगितलेली आहे, त्यासोबत बघा तुम्हाला निवड प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहे, पेपर आहे की नाही या भरतीसाठी, तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला समोर सांगणारच आहे. म्हणून व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, तो शेवटपर्यंत बघा. तर चला आपण संपूर्ण माहिती आपण एक एक टप्प्यानुसार म्हणजेच की पॉईंट टू पॉईंट घेऊया आणि जे महत्त्वाचे पॉईंट आहे मी तुम्हाला यामध्ये कव्हर करणार आहे, जेणेकरून बघा तुम्हाला जे बाकी जे अडचण आहे तुम्हाला यायला नको. संपूर्ण तुम्ही बघू शकता. आता बघा कोणकोणते तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे भरतीसाठी, कशा प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता आणि अर्जाची प्रक्रिया कधीपर्यंत सुरू होईल आणि कधीपर्यंत राहणार आहे संपूर्ण मी सांगणार आहे. त्यासाठी जर बघितलं आपण तर सर्वात आधी बघूया की शैक्षणिक अर्हतामध्ये काय दिलेलं आहे. तर बघा, शैक्षणिक अर्हतासाठी जर बघितलं आपण शासन मान्यता प्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच की 10वी उत्तीर्ण मागितलेलं आहे, जे की तुम्हाला इथं बघू शकता. स्वच्छ पदासाठी जर बघितलं तुम्हाला 7वी पास असणे आवश्यक आहे. बघा, 2 पदासाठी जर बघितलं तुम्हाला मिनिमम 7वी पास आणि 10वी पासवरती ही पदभरती निघालेली आहे, यामध्ये क्लिअरली दाखवलं गेलेलं आहे. आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. त्यासोबत जर बघितलं आपण की माजी सैनिकांच्या शैक्षणिक अर्हतेमध्ये तर तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक ठरविलेल्या नसलेल्या पदांच्या बाबतीत 15 वर्ष सेवा झालेल्या माजी सैनिकांनी SSC उत्तीर्ण असल्याचे किंवा Indian Army Special Certificate Education अथवा तत्सम प्रमाणपत्र असल्याचे अशा पदांना अर्ज करू शकतात. यामध्ये दिलेलं आहे की 10वी उत्तीर्ण.
किंवा इंडियन आर्मी स्पेशल सर्टिफिकेट मागितलं गेलेलं आहे. पात्रता जर बघितली आपण तर बघा, भारताचे नागरिकत्व असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा तुम्हाला इथे दिसून येणार आहे की वयोमर्यादा कशी लागणार आहे ते तुम्हाला सांगतोच. खुल्या प्रवर्गासाठी जर वयोमर्यादा बघितली आपण तर बघा, किमान 18 वर्षापेक्षा कमी व 38 वर्षापेक्षा जास्त नसावी आणि मागासवर्गीय उमेदवारासाठी जर बघितलं आपण तर 18 वर्षापेक्षा कमी किंवा 43 वर्षापेक्षा जास्त नसावे दिलेलं आहे. संपूर्ण तुम्ही वयोमर्यादा इथं बघू शकता की कोणकोणत्या पदासाठी कोणकोणत्यासाठी किती लागणार आहे दिलेलं आहे. आणखी जर बघितलं आपण की खाली काय दिलेलं आहे तर बघा, परीक्षेचे स्वरूप व त्या अनुषंगिक सूचना यामध्ये दिलेलं आहे. आता जर बघितलं आपण की परीक्षेचे स्वरूप कशा प्रकारे राहणार आहे तर बघा, तुम्हाला सर्वात आधी जर बघितलं आपण की पदाचे नाव, गट ड वर्ग 4 समकक्ष पदे, तुम्हाला 4 विषय इथे दिसून येतील, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित. आणि आणखी जर बघितलं आपण तर बघा, प्रश्न तुम्हाला मिळणार आहे 25 आणि एकूण गुण 50, म्हणजे की एका विषयासाठी तुम्हाला 25 प्रश्न मिळणार आहे आणि त्याचे गुण आहे 50. टोटल जे तुमचे प्रश्न राहणार आहे 100 आणि एकूण गुण जे मिळणार आहे तुम्हाला 200 पैकी तुम्हाला एक्झाम राहणार आहे. आणि टोटल जे टाइम ड्युरेशन आहे तुमच्या एक्झामचं ते 2 तास म्हणजे की 120 मिनिट राहणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. प्रत्येकी प्रश्नासाठी 2 गुण तुम्हाला मिळणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. यामध्ये दिलेलं आहे की बघा, ऑनलाईन कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट पद्धतीने घेण्यात येईल. परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्याय स्वरूपात असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास अधिकाधिक 2 गुण ठेवण्यात येतील, एवढं तुम्ही लक्षात घ्या. म्हणजेच की बघा, एका प्रश्नासाठी तुम्हाला 4 ऑप्शन दिले जातील, मग त्यापैकी तुम्हाला एक निवडायची असते. यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे की उमेदवारांची जे निवड सूची तयार करण्यासाठी शासन परिपत्रक तुम्हाला इथे काढण्यात येणार आहे आणि गुण ठेवून एकूण 200 गुणांची ऑनलाईन पद्धती म्हणजेच की कॉम्प्युटर परीक्षा घेण्यात येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे बघा. याची जर तुम्हाला संपूर्ण सिलेबस पाहिजे असेल की कशा प्रकारचे क्वेश्चन येतात तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला त्यावरती प्रत्येक विषयाचा सिलेबस देणार आहे आणि त्याचे इम्पॉर्टंट प्रश्न तुम्हाला देणार आहे की मागील वर्षाचे प्रश्नपत्रिका कशा प्रकारे असणार आहेत, तर संपूर्ण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा जर तुम्हाला पाहिजे असेल तर. आणि बघा, ही जी एक्झाम आहे ती कोण घेणार आहे तर TCS ही एक्झाम कंडक्ट करणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. आणि संपूर्ण जर माहिती बघितली आपण की यामध्ये बघा, विहित कागदपत्रे प्रमाणपत्र संलग्न अपलोड करणे. बघा, तुम्ही जेव्हा फॉर्म अर्ज करसाल तर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागतील यामध्ये दिलेलं आहे की प्रमाणपत्र कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे तुम्हाला. जर तुम्ही अजून पण काढले नसाल तर बघा, जेणे संपूर्ण काढून घ्या, कारण की ही जी माहिती आहे म्हणजे की कागदपत्र खूप महत्त्वाचे पूर्ण राहणार आहे. जेव्हा तुम्ही हे अपलोड करसाल आणि जर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाणार तर तुमचे हे डॉक्युमेंट असणे आवश्यक आहे, तेव्हाच तुम्ही या पदासाठी जर बघितलं तर पात्र होऊ शकता, एवढं तुम्ही लक्षात घ्या. हे संपूर्ण जे डॉक्युमेंट आहे तुम्ही वाचून घेसाल. आता मी प्रत्येक जर डॉक्युमेंट वाचत बसलो आणि सांगत बसलो तुम्हाला प्रत्येक डिटेलमध्ये माहिती तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, म्हणजेच की मोठा होणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. म्हणून तुम्ही ही जी माहिती आहे मी माझ्या Telegram ला दिलेली आहे, त्यावरून तुम्ही बघू शकता. आता आणखी जर बघितलं आपण महत्त्वाचे पॉईंट यामध्ये दिलेले आहे तर काय आहे ते जाणून घेऊया.
आणखी जर बघितलं तुम्ही तर बघा इथं केंद्र निवडबद्दल माहिती दिलेली आहे की केंद्र निवड कशा प्रकारे करायचं आहे एक्झामसाठी. आता बघा आपण परीक्षा शुल्काबद्दल बघणार आहोत की परीक्षा शुल्क किती लागणार आहे. तर बघा खुल्या प्रवर्गासाठी जर बघितलं तुम्हाला 1000 रुपये आणि मागासवर्गीयासाठी 900 रुपये लागणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. आणि ही जी परीक्षा शुल्क आहे तुम्हाला नॉन रिफंडेबल राहणार आहे, तुम्ही लक्षात घ्या की परीक्षा शुल्क ना परतावा आहे यामध्ये क्लिअरली मेन्शन केलेलं आहे. आणखी जर बघितलं आपण की पेमेंट जे तुम्हाला सक्सेसफुल झाल्यावरच तुमचे जे अर्ज आहे तो ग्राह्य धरला जाणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. आता बघा अर्ज सादर करण्याचा कालावधी तुम्हाला इथे दिसून येणार आहे की 26/4/2025 पासून जर बघा अर्ज करायला सुरुवात झालेली आहे आणि 16/5/2025 याची लास्ट तारीख असणार आहे. आणि ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक बघा 16/5/2025 राहणार आहे. परीक्षा दिनांक व कालावधी बघा तुम्हाला संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल, तसेच उमेदवारांच्या प्रवेशपत्राद्वारे कळविण्यात येईल. बघा तुम्हाला जेव्हा तुम्ही ईमेल ID आणि मोबाईल नंबर टाकसाल ते तुम्ही खूप महत्त्वपूर्ण टाका, कारण की बघा त्यावरती तुम्हाला समोरची सारी माहिती आहे तुम्हाला त्या मेलद्वारे कळवण्यात येणार आहे. आणि तसंच बघा या वेबसाईटवरती तुम्ही चेक करत राहसाल की केव्हा प्रवेशपत्राबद्दल जर बघितलं माहिती येणार आहे. आणि याबद्दल जर बघितलं तुम्हाला जर माहिती मिळत नसेल तर माझ्या Telegram चॅनलवरती तुम्ही जॉईन होऊन जा, तुम्हाला मी प्रत्येक भरतीबद्दल माहिती देत असतो म्हणून. आणि यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण व्हिडिओची माहिती मिळत राहील. आणखी जर बघितलं आपण तर बघा अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण दिसून येणार आहे. तर बघा आणखी जर बघितलं आपण की पुढील प्रमाणे रिक्त असलेल्या पदांची स्थिती, कोणकोणत्या पदासाठी किती जागा व्हॅकन्सी रिक्त आहे. तर बघा OT सर्वंटसाठी 2 जागा आहेत, बार्बरसाठी 2 जागा आहेत, टेलरसाठी 1 जागा आहे, धोबीसाठी 3 जागा आहेत, स्ट्रेचर बिअरसाठी 3 जागा आहेत, लॅबोरेटरी सर्वंटसाठी 1 जागा आहेत, कुकसाठी 4 जागा आहेत. आणखी जर बघितलं आपण कुक असिस्टंटसाठी जर बघितलं तर बघा तुम्हाला इथे 2 जागा दिसून येतील, एक्सरे सर्वंटसाठी 1, कॅज्युअली सर्वंटसाठी 2 जागा, डिस्पेनरी सर्वंटसाठी 1 जागा, पिऊनसाठी 36 जागा. बघा पिऊनसाठी तुम्हाला सर्वात जास्त व्हॅकन्सी इथे दिसून येतील. टेबल बॉयसाठी 1 जागा, मेल सर्वंटसाठी 1 जागा, मेस सर्वंटसाठी 1 जागा. त्यानंतर बघा तुम्हाला इथं खाली दिलेलं आहे की आयासाठी जर बघितलं आपण तर 1 जागा, त्यानंतर वॉचमॅनसाठी 4 जागा, नर्सिंग असिस्टंटसाठी 1 जागा, क्लीनरसाठी 1 जागा, माळीसाठी 1 जागा आणि लॅबोरेटरी अटेंडंटसाठी 17 जागा. अशा प्रकारची तुम्हाला टोटल जी जागा म्हणजे 86 इथे दिसून येतील. सर्वात जास्त जागा बघितल्या आपण पिऊनसाठी आणि लॅबोरेटरी अटेंडंटसाठी तुम्हाला जागा दिसून येतील. अशा प्रकार जर बघितलं, आणखी जर बघितलं आपण की कॅटेगरी वाईज व्हॅकन्सी किती आहे तर बघा इथे तुम्हाला कॅटेगरी आणि किती व्हॅकन्सी आहेत कॅटेगरीमध्ये यामध्ये दिलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता की अनुसूचित जाती जमातीमध्ये किती व्हॅकन्सी आहेत, ओपनमध्ये किती जागा आहेत, संपूर्ण माहिती तुम्ही इथं बघू शकता. आता ही जी संपूर्ण माहिती आहे आपण मी तुम्हाला आधीच सांगितलं की तुम्हाला मी दिलेली आहे माझ्या Telegram चॅनलवरती, त्यावरून तुम्ही बघू शकता. आणखी जर बघितलं तुम्हाला तर यामध्ये काही भरपूर असे पॉईंट आहेत, जसे की बघा एक्झामचा सिलेबस यामध्ये दिलेला नाही आहे डिटेलमध्ये की एक्झाम सिलेबस कसा राहणार आहे. तर यामध्ये जेव्हा तुम्हाला एक्झाम सिलेबसबद्दल माहिती मिळेल तेव्हा मी तुम्हाला माझ्या Telegram किंवा यूट्यूब चॅनलवरती एक व्हिडिओ बनवून देणार आहे. आणि जर तुम्हाला याची जर एक्झामची प्रिपरेशन करायची आहे तर बघा तुम्हाला कोणत्या विषयाची म्हणजे प्रत्येक व्हिडिओची तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर मी प्रोव्हाइड करेल, जर तुम्हाला पाहिजे असतील तर, म्हणून कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. तर बघा, अशा प्रकारची मी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्ही बघू शकता की कॅटेगरी वाईज कशा वॅकन्सी आहेत, किती वॅकन्सी आहेत, कोणत्या पदासाठी किती वॅकन्सी आहे आणि शैक्षणिक पात्रता जर बघितली आपण तर 10वी आणि 7वीवरती जागा निघालेली आहे. जी स्वच्छता पदासाठी जर बघितलं 7वी उत्तीर्ण लागणार आहे. म्हणून जे कोणी उमेदवार म्हणजे जे कोणी विद्यार्थी या पदासाठी भरण्यासाठी अर्ज करायसाठी जर इच्छुक असतील तर त्यांनी लवकरात लवकर अर्ज करून घ्या. अर्जाची प्रक्रिया जी सुरू झालेली आहे आणि लास्ट डेट जी आहे ती 16/5/2025 असणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. म्हणून ज्या कोणा विद्यार्थ्यांना अजून पण या भरतीबद्दल माहिती नसेल तर त्यांना त्वरित हा व्हिडिओ जो आहे तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्याच्यापर्यंत ही माहिती पोहोचू शकेल आणि ते अप्लाय करू शकतील. तर बघा, अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट चॅनलची माहिती मिळत राहील. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.